राज्यात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी जी आहे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. आज त्यांनी सुद्धा मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करण्यात आली. सर, आज मुख्यमंत्री व्यासपीठावर होते, वेगवेगळ्या समस्या मांडण्याचं काम तुम्ही केले, दुष्काळाची मागणी मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही मागणी केलेली आहे, ओला दुष्काळ जाहीर करावा.
यामध्ये काल मी स्वतः बीडमध्ये बघितलेली परिस्थिती, भयानक परिस्थिती आहे. सरकारने आता पंचनामे वगैरे हे करण्यापेक्षा एखाद्या दुर्दैवाने लोक इतकी अडचणीत आहे, आत्महत्या वाढतील. माझी विनंती आहे सरकारला, आज आम्ही पण माथाडी आणि सगळ्या कर्मचारी वगैरे सगळ्यांचा एक दिवसाचा पगार जो आम्ही मुख्यमंत्री सहाय्य निधी सहाय्य निधीला द्यायचा कबूल केलेला आहे. आमची विनंती एवढीच आहे की आता ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट नुकसान झाले त्या पद्धतीने त्यांना मदत द्या. म्हणजे तुम्ही पन्नास हजार हेक्टरी बोललं ना, ते सुद्धा आता कमी पडेल, कारण नदीचं पात्र बदलून अक्षरशः गावाच्या शेतीच्या शेती वाहून गेलेली आहे, खरडून गेलेली आहे. प्रचंड चार पाच वर्षात हा शेतकरी उभा राहत नाही अशी भयानक परिस्थिती आहे मराठवाड्यात. त्यामुळे आता ओला दुष्काळ तर जाहीर करा, पण नियम निकष बाजूला ठेवून ज्यांचं जेवढं खरोखरच नुकसान झालंय त्यांना आता काही लोकांची घरं सुद्धा गेली, तो दुकानं गेली, त्यांना तशी मदत मिळावी अशी आमची प्रामाणिक मागणी आहे.
सर, शशिकांत शिंदेकडून जे किट वाटपलं जातं त्याच्यावर राजकारण केलं जातं, प्रसिद्धीच होतात, अनेक ठिकाणी त्यांचे किट जे आहेत जमा करण्यात आले, लोकांनी फेकून दिले, अशी प्रसिद्धी काय कामाची?
ते लोकांच्या भावना कशा आहेत हे बघा, कोणी किटवर वाटप केली, समाजसेवा करा, त्याचे कोणी फोटो लावले, त्याच्या माझी हरकत नाही, पण लोकांची भावना काय माहितीये का, हे आम्हाला असली मदत नको, विश्वास आणि जगण्याची उमेद निर्माण व्हावी अशी मदत पाहिजे. तुम्ही किट धान्य वगैरे देणार हा सोपस्कार होईल ना, परंतु ज्यावेळेला तुम्ही राज्यकर्ते म्हणून तिथे जाता तेव्हा राज्यकर्ते म्हणून त्यांना जी अपेक्षा आहे ही मदत देण्यापेक्षा आम्ही परत कसे उभे राहू ही मदत महत्वाची आहे. आणि म्हणून तो रोष जो आहे तो पाहायला मिळतोय.
सर, ओला दुष्काळ संदर्भात राज्यपालांशी किंवा तुमचे आमदार खासदार जे आहेत ते चर्चा करणार आहात का? एक दिवसाचं वेतन वगैरे अशी बैठकीमध्ये चर्चा?
नाही, आम्ही काल बीड मधली भावना एवढी तीव्र होती, जर या सरकारने लगेच काही निर्णय घेतले नाही तर राष्ट्रवादी म्हणून राजकारणाविरहित सांगतो, अध्यक्ष जरी असलो राजकारणाविरहित सांगतो, आम्ही शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बरोबर रस्त्यावर उतरणार.
सरकारने ओला दुष्काळ जाहीर नाही केल्यास आम्ही पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेस जो आहे रस्त्यावर उतरेल. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मिळे, Saam TV, नवी मुंबई, मुंबई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.